यांना विनंती करतो, आम्हाला मार्गदर्शन करावं.
हॅलो, आज या ठिकाणी साखळी उपोषणासाठी गौर आडगाव या ठिकाणचे शेतकरी बांधव उपोषणाला बसलेले आहेत. मला एक कळत नाही, उपोषणाला बसायची वेळ काय होते देतात? अहो, उपोषणाला कोणा बसाव? ज्याच्यावर अन्याय होईल त्यानं उपोषणाला बसाव. अहो, स्वतःची जमीन, मायबापांची जमीन, पिढ्यानपिढीची जमीन आपली, आणि आपली जमीन असताना आमची जमीन आम्हालाच राहू द्या म्हणून उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे. अहो, तुम्हाला बायपास करायचा ना, तुमचं अभिनंदन, बायपास करा, पण पूर्णेला आतापर्यंत रेल्वेची जागा उपलब्ध नसली तर बायपास करा ना तुम्ही. जी पूर्णेला रेल्वेची जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी तुम्ही कोणता प्रोजेक्ट आणला? रेल्वे पूर्णेसाठी तुम्ही आतापर्यंत काय केलं? अहो, जे जे पूर्णेचे प्रोजेक्ट होते तुम्ही नांदेडला हलवले, नांदेडला नेले. या पूर्णेच्या प्रोजेक्टसाठी आम्ही मागे दोन चार वर्षाखाली एक आंदोलन केले होतं, त्याचे पण आमच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. मग तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत ना, आम्ही रेल्वे लोक रेल्वे लोक कशासाठी केले? बा पूर्णेचा प्रॉब जे पूर्णेचे जे काही म्हणजे काय म्हणतात त्याला, ते रेल्वेचे जे ऑफिस होतं, हा ते ऑफिस होतं ना, ते सर्व तुम्ही नांदेडला हलवलेले आहेत. नांदेडचे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते अशोकराव चव्हाण साहेब, त्याने सर्व पूर्णचे प्रोजेक्ट नांदेडला हलवलेले होते. एक जंक्शन जंक्शन हे नाव फक्त तेवढंच राहिलेलं आहे. पूर्णेला मला सांगा आतापर्यंत कोणता लाभ आहे? कोणताच लाभ राहिलेला नाही. मग मला माझं काय म्हणणं आहे, तर या शेतकऱ्याची जी जमीन आहे त्या जमिनीवर तुम्ही काय म्हणून कब्जा करता? तुम्हाला बायपास करायचा ना तर पूर्णेला बरीचशी जागा ठिकाणी, बरीचशी जागा रेल्वेची शिल्लक आहे ना, त्या ठिकाणी तुम्ही प्रोजेक्ट तयार करा. पूर्णेसाठी आहे ना तुम्हाला जागा शिल्लक. पण आमचं म्हणणं एकच आहे, या शेतकऱ्याला जर तुम्ही वेठीस धरून याची बेभाव जमीन जर घेत असाल तर याद राखा, प्रहारचे बच्चू भाऊची संघटना सांगायची गरज नाही तुम्हाला. एक वेळ जर प्रहार कोण्या मॅटर मध्ये जर शिरला तर त्याला की नाही उकळल्याशिवाय राहत नाही. मग या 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 जे कोणी उपोषणाला बसलेले आहेत त्याला प्रहार जनशक्तीचा शंभर टक्के पाठिंबा आहे. प्रहार तालुका पूर्णा तालुका अध्यक्ष या नात्याने बच्चू भाऊच्या आदेशाने मी प्रहार जनशक्ती पक्षाचा पूर्णपणे या शेतकऱ्याला पाठिंबा देत आहे. आणि या भविष्यामध्ये या शेतकऱ्यावर कधीही जरी अन्याय झाला तर प्रहार सर्वात पुढे राहील, एवढी मी ग्वाही देतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.